बांधकाम कामगारांच्या बँक खात्यामध्ये बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शिष्यवृत्ती वाटप सुरू झालेले आहे. तरी देखील काही कामगारांच्या बँक खात्यामध्ये अजूनही कुठल्याही प्रकारची रक्कम जमा झालेली नाही. आता दिवाळीचा सण जवळ आलेला आहे. या सणामध्ये काही दिवसांसाठी कामकाज देखील बंद राहणार आहे आणि फक्त आणि फक्त कामगारांना दिवाळी गिफ्ट किंवा दिवाळीचा बोनस वाटप हेच काम चालू राहणार आहे. पण बांधकाम कामगार योजनेअंतर्गत ज्या कामगारांनी आता बांधकाम कामगार योजनेअंतर्गत ज्या कामगारांनी शिष्यवृत्तीचे फॉर्म भरले होते त्यांना तर पैसे मिळालेले नाही. काही जिल्ह्यातील काही कामगारांना शिष्यवृत्ती वाटप सुरू झालेलं आहे, पण ज्या बांधकाम कामगारांना मिळालेलं नाही अशांना काही प्रोसेस करावी लागणार आहे का? तर सरकारने सांगितलेलं आहे त्यांना कुठल्याही प्रकारची प्रोसेस करण्याची गरज नाही, पण त्यासाठी बांधकाम कामगारांना एक छोटंसं लक्ष देण्याचं गरज आहे. शासन निर्णय जाहीर झालेला आहे. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून कामगारांच्या बँक खात्यामध्ये धडाधड त्यांची शिष्यवृत्ती पाठवण्याचं काम चालू झालेलं आहे. कोणाची पाच हजार रुपयांची शिष्यवृत्ती असेल, कोणाची दहा हजार रुपयांची शिष्यवृत्ती असेल आणि सगळ्यात जास्त इंजिनिअरिंग क्षेत्रातील शिष्यवृत्ती म्हणजेच साठ हजार रुपयांची शिष्यवृत्ती पाठवायचं कामकाज आता चालू झालेलं आहे. काही कामगारांना या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे की अधिवेशन चालू होतं, तीन महिने अधिवेशन सांगितलेलं होतं, पण अचानकच हा कामकाज सुरू कशामुळे करण्यात आलं? तर महाराष्ट्र सरकार त्याचप्रमाणे आपलं इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांनी बांधकाम कामगार योजनेअंतर्गत मोठी अपडेट देत आपल्याला त्या संदर्भातील माहिती दिलेली आहे की अधिवेशन पूर्ण झालं की नाही आणि त्यामध्ये नेमका काय निर्णय घेण्यात आला. आज राज्यातील हजारो बांधकाम कामगारांना त्यांच्या मुलांच्या शिष्यवृत्तीबाबत आनंदाचा संदेश प्राप्त झाला. म्हणजेच महाराष्ट्रातील किंवा आपल्या राज्यातील ज्या ज्या बांधकाम कामगारांनी त्यांच्या मुलांची या ठिकाणी शिष्यवृत्तीची क्लेम भरली होती त्या बांधकाम कामगारांना या ठिकाणी आनंदाचा संदेश म्हणजेच त्यांच्या मोबाईलवरती शिष्यवृत्ती जमा झाल्याचे मेसेजेस त्यांना पाहायला मिळत आहेत आणि बँकेत देखील त्यांची ही शिष्यवृत्ती जमा झालेली आहे. अजून काही जिल्ह्यांमध्ये एका दिवसातच मोठ्या प्रमाणावर शिष्यवृत्तीची रक्कम थेट बँक खात्यात जमा झाल्याची पुष्टी बँकेकडून करण्यात आलेली आहे. म्हणजे आपल्या ज्या सरकारी बँका असतील किंवा बांधकाम कामगारांचे कुठल्याही बँकेत अकाउंट असतील अशा बँकांनी देखील आपल्याला हा संदेश दिलेत की आज किंवा बारा सप्टेंबरपासून अनेक बांधकाम कामगारांच्या बँक खात्यामध्ये शिष्यवृत्तीची रक्कम पाठवण्यात आलेली आहे. आता अनेक कामगारांना मोबाईलवर शिष्यवृत्ती जमा असे मेसेजही प्राप्त झालेले आहेत. म्हणजेच इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडून तुम्हाला वेळोवेळी मेसेज पाठवले जातात की तुमचा अर्ज असेल तर अर्ज मंजूर झालेला असेल किंवा नामंजूर झालेला असेल आणि याचं कारण देखील सांगितलं जातं की तो कशामुळे नामंजूर झालेला आहे आणि पुढील कार्यवाहीसाठी पाठवलेला आहे. अशा प्रकारचा मेसेज वेळोवेळी बांधकाम कामगारांना मंडळाकडून पाहायला मिळत असतो. आता या पार्श्वभूमीवर शासनाने पुढीलप्रमाणे मार्गदर्शन सूचना जाहीर केलेल्या आहेत. म्हणजेच या ठिकाणी जे अधिवेशन झालेलं आहे या अधिवेशनामधील नवीन नियम व अटी देखील यामध्ये आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे बारा सप्टेंबरपासून जो नवीन वाटप चालू झालेला आहे या संदर्भातील ज्या बांधकाम कामगारांना अजूनही पैसे मिळालेले नाहीत, गेले तीन ते चार दिवस झालेले आहेत बारा सप्टेंबरची दिवस उजाडून, तरी देखील कामगारांना मोठ्या प्रमाणात अजूनही त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांनी भरलेले जे स्कॉलरशिपचे किंवा कुठल्याही प्रकारचे लाभ असतील ते संपूर्ण लाभ वितरित करण्याचं काम चालू झालेलं आहे. पण अजून खूप जिल्ह्यातील काही बांधकाम कामगारांना अजूनही त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा मेसेज म्हणू शकतो किंवा त्यांनी जरी पर्सनली चेक केलं तरी देखील ते आलेले नाहीत. आता प्राधान्य कोणत्या लाभार्थ्यांना या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने सगळ्यात अगोदर दिलेलं आहे की ही जो बारा सप्टेंबरची नवीन अपडेट आलेली आहे यामध्ये कोणत्या कामगारांना प्राधान्य दिलंय सगळ्यात अगोदर त्यांच्या बँक खात्यात पैसे पाठवण्याचं या संदर्भातील माहिती आहे. सक्रिय सभासदत्व असलेले म्हणजेच ज्यांचं रिन्युअल चालू आहे अशा कामगारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात आले. त्याचप्रमाणे अर्ज वेळेत पूर्ण भरलेला व शाळा किंवा महाविद्यालयीन प्रमाणपत्रे सादर केलेल्या विद्यार्थ्यांना प्रथम शिष्यवृत्ती त्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवल्याची पुष्टी महाराष्ट्र सरकारकडून करण्यात आलेली आहे. म्हणजेच ज्यावेळेस बांधकाम कामगारांनी हा फॉर्म भरला होता, म्हणजेच ज्यावेळेस त्यांनी हा स्कॉलरशिपच्या फॉर्मची प्रोसेस चालू केली होती, प्रक्रिया चालू होती, त्यावेळेस जर त्यांनी शाळा किंवा महाविद्यालयाने प्रमाणित केलेले जे काही प्रमाणपत्र असतात, जसं की तुमचं दहावीचं मार्कशीट, त्याचबरोबर बारावीचं मार्कशीट किंवा ज्या वर्गासाठी तुम्ही फॉर्म भरलाय त्या वर्गाच्या अगोदरचं वर्गातील प्रमाणपत्र ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी प्रस्थापित केले होते अशा अशा बांधकाम कामगारांना या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे. त्याचबरोबर जे नवीन अर्जदार असतील म्हणजेच यावर्षी ज्या बांधकाम कामगारांनी किंवा यावर्षी प्रथमच अर्ज केलेल्या व याआधी कधीही शिष्यवृत्ती न घेतलेल्या विद्यार्थ्यांचे अर्ज दुसऱ्या क्रमांकाने निकाली काढले जातील. म्हणजेच ज्या बांधकाम कामगारांनी यावर्षी नवीनच फॉर्म भरलेले आहेत अशांना सर्वात अगोदर प्राधान्य देण्यात आलं, कारण त्यांना योजनेबद्दल काही खास माहिती नसेल आणि त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण न येता किंवा कुठल्याही प्रकारचा वेगळी प्रोसेस न करण्याऐवजी हा लाभ त्वरित त्यांच्या बँक खात्यात जमा व्हावा यासाठी त्यांना प्राधान्य देण्यात आलंय. त्यानंतर अप्रूव्ह परंतु प्रलंबित प्रकरणे म्हणजेच अनेक कामगारांनी अर्ज मंजूर झाला तरी पैसे जमा नाही झाले अशी तक्रारी नोंदवल्या आहेत. जर तुम्ही जिल्हा सुधार केंद्र किंवा तुम्ही जिल्ह्याला गेले असाल अथवा तुम्ही तालुका सुधार केंद्राला या काळामध्ये जर भेट दिली असेल तर त्या ठिकाणी खूप साऱ्या बांधकाम कामगारांच्या तक्रारी आलेल्या आहेत की आमचा अर्ज मंजूर झाला आहे तरी देखील पैसे बँकेत जमा होत नाही आहेत, अशा तक्रारी नोंदवल्या गेलेल्या आहेत. पण यामागचं खरं कारण काय आहे? अशा प्रकारचा निषेध तातडीने निपटणारा करून दिवाळीच्या आधी शिष्यवृत्ती खात्यात जमा करण्याचे जे काही संदेश असतील किंवा आदेश असतील, हे आदेश आपल्या महाराष्ट्र सरकारने आपल्या प्रत्येक बांधकाम कामगार बांधवांना देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर पेंडिंग अर्ज म्हणजेच तुमचा फॉर्म काळोकाळ पेंडिंग राहत आहे, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची प्रोसेस होत नाही. आठ महिने झाले, पाच महिने झाले, वर्ष झालं तरी देखील फॉर्म पेंडिंगच राहत आहे. आता सरासरी तुम्ही ज्यावेळेस तुमच्या कागदपत्रांची व्हेरिफिकेशन करता, कागदपत्रांची पडताळणी करता, ती पडताळणी झाल्यानंतर सरासरी एकवीस दिवस ते पंचेचाळीस दिवस या कालावधीमध्ये तुमचा फॉर्म एकतर अप्रूव्ड व्हायला पाहिजे, म्हणजेच या ठिकाणी तुमचा फॉर्म एकतर ॲक्सेप्ट व्हायला पाहिजे किंवा इनॲक्सेप्ट व्हायला पाहिजे. पण काही काळामध्ये आपल्याला असं समोर येत आहे की बांधकाम कामगारांचे फॉर्म ॲक्सेप्टही होईनात आणि अप्रूव्डही होणार, ते काळोकाळ पेंडिंगच राहत आहेत आणि त्याच्यावरती काहीच प्रोसेस केले जात नाही आहे. या संदर्भातीलच माहिती आहे या ठिकाणी. तपासणीसाठी प्रलंबित असलेल्या अर्जांची स्वतंत्र यादी तयार करून टप्प्याटप्प्याने मंजुरी देण्यात येईल. म्हणजेच ज्या ज्या बांधकाम कामगारांचे अर्ज पेंडिंग आहेत खूप दिवसांपासून किंवा ॲक्सेप्ट होऊ नये किंवा या ठिकाणी ॲक्सेप्ट होऊन तरी देखील त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होत नाहीत, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यांची पुन्हा एकदा तपासणी केली जाईल आणि जे जे अर्ज प्रलंबित आहेत किंवा जे प्रलंबित असलेल्या अर्जांची स्वतंत्र यादी तयार केली जाणार आहे आणि त्यांना टप्प्याटप्प्याने मंजुरी देण्यात येणार आहे, असे आपल्या महाराष्ट्र सरकारने आपल्याला या ठिकाणी आनंदाच्या बातम्या दिलेल्या आहेत. आता या संपूर्ण जी आरमधील आपल्याला निष्कर्ष काय पाहायला मिळतोय की या दिवाळीच्या सणामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा लाभ मिळणार का, किंवा जर मिळाला नाही तर तो किती दिवसांमध्ये मिळणार आणि तो कसा मिळणार, या ठिकाणी निष्कर्ष आपल्याला यांनी दिलेला आहे. वरील सर्व तरतुदीनुसार पात्र विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांमार्फत बांधकाम कामगार शिष्यवृत्ती लाभाचा लाभ हा लवकरच थेट बँक खात्यात जमा होईल. आणि या ठिकाणी तुम्हाला एक नोट दिलेली आहे किंवा डिस्क्लेमर दिलेला आहे की बँक खातं हे फक्त कामगाराचेच असायला पाहिजे. जर तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना जर कामगाराचं बँक खातं दिलेलं असेल तर तुम्हाला ती शिष्यवृत्ती मिळणार नाही. कामगाराचं दिलेलं असेल तरच मिळेल, विद्यार्थ्याचं दिलेलं असेल तर ती मिळणार नाही. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कुठलाही लाभ विद्यार्थ्यांना मिळणारा, समजा तो पैशांच्या स्वरूपात असेल किंवा ती रोख रक्कम असेल, ही पालकाच्याच म्हणजेच कामगाराच्याच बँक खात्यामध्ये किंवा कामगाराच्याच हातामध्ये टेकवली जाते. आता या सर्व तरतुदीनुसार विद्यार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच त्यांच्या आईवडिलांच्या बँक खात्यामध्ये त्यांचे लाभ हे त्वरित पाठवले जाणारच आहेत.
पण शासनाने यावर्षीचा उद्देश स्पष्टपणे जाहीर केला आहे की दिवाळीच्या काळात कोणताही पात्र विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित राहणार नाही, असं त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आणि मला देखील वाटतंय की बांधकाम कामगार योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस मधील दिवाळी ही विद्यार्थ्यांसाठी आनंदाची ठरणार आहे, कारण त्यांनी यावर्षी जे जे स्कॉलरशिपचे फॉर्म भरलेले आहेत ते लवकरात लवकर ॲक्सेप्ट होणार आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये जो निधी असणार आहे तो निधी वाटप देखील लवकरात लवकर होणार आहे. आणि हे जे तीन महिने अधिवेशन झालेलं होतं यामध्ये देखील आनंदाच्या आणि महत्त्वाच्या बातम्या आणि काही नवीन नियमानुसार विद्यार्थ्यांना लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे बांधकाम कामगार योजनेअंतर्गत यावर्षी देखील कामगारांना पाच हजार रुपयांचा जो बोनस असतो तो दिला जाणार की नाही, या संदर्भातील तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल व्हिडिओला तर लाईक करून घ्या आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती फक्त आणि फक्त बांधकाम कामगार योजनेअंतर्गत येत असणाऱ्या नवनवीन अपडेट्स आणि नवीन क्लेमबद्दलची माहिती दिली जाते.